नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 23 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे दर, पाहूयात मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे वसमत. आवक आलेली आहे 1186 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,295 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,590 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे लोह्याला 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,801 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 87 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 17,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,302 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,400 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 171 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,490 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,550 रुपये.